ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मताधिक्याची घौडदौड सुरूच ठेवली असून सकाळी 11 वाजता निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून प्राप्त अधिकृत आकडेवारीनुसार प्रणिती शिंदे यांनी 85,356 मते घेतली, तर भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना 68,077 मते मिळाली आहेत. काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांच्यापेक्षा 17,279 मतांनी आघाडी घेतली आहे. काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून तसेच मोहोळ विधानसभा मतदारसंघातून चांगले मताधिक्य मिळताना दिसून येत असून या ठिकाणी दोन्ही ठिकाणी प्रणिती शिंदे यांना मिळणारे मताधिक्य शेवटच्या फेरीपर्यंत कायम राहणार का याची मोठी उत्सुकता भाजपच्या समर्थकांना लागून राहिली आहे.